नमस्कार, माझं नाव नितीन पुंडलिक गायके, राहणार अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ही जे प्लॉट दिसतोय तुम्हाला, याला आता 2 महिने कंप्लीट झालेले आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आता लोक जवळपास 150 ते 200 क्रेटचा लोड आम्ही काढलेला आहे. आज व्हिडिओ घेण्यामागचं कारण असं की जे आपल्या मार्केटमध्ये ज्या व्हरायट्या चालू आहे तर त्या पण बेस्टच आहे आणि पण एक नवीन काहीतरी म्हणून आम्ही ऑर्डर कंपनीचं गुरु नावाची जी व्हरायटी ही हिचा ट्रायलमध्ये आम्ही घेतलेला आहे. ही जे बाकीचे प्लॉट दिसत आहे हे दुसऱ्या कंपनीचं आहे आणि ही व्हरायटी आम्ही ट्रायल बेसवर लावलेली होती. तर हिचं निवडण्याचं कारण असं की आम्ही Ardour Seedsचं झेंडूमध्ये ड्रीम येलो, यश ऑरेंज ह्या व्हरायट्या त्यांच्या वापरलेल्या आहे. तर त्या व्हरायटीचे झेंडूमध्ये तर खूप एक्सलंट असं काम आहे. तर त्यामुळे आपण एक टोमॅटोची व्हरायटी त्यांची निवडून बघावं म्हणून आम्ही ह्या व्हरायटीचं एक बेड लावलेला आहे. व्हरायटीची फुटवे आहे, तिचा रोगप्रतिकारक क्षमता जी आपण प्लास्टिक व्हायरस विषय वाटतो तर ती पण छान आहे. आणि त्यानंतर फुटवे सेटिंग पण बघा एकदम छान अशी झालेली आहे. हे बघा तुम्हाला दिसेल याच्यामध्ये. आणि आतापर्यंतचं बुरशीनाशकं पण एकदम व्यवस्थित कमीच वापरलेलं आहे त्याला. तर व्हरायटी एकदम छान आहे. तर पुढील येणाऱ्या काळामध्ये आपण याच्यावर विश्वास ठेवू शकतो असं मला वाटते.